TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरोधात फुरसुंगीकर ग्रामस्थांनी एकत्रितपणे हडपसर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या जाचक कर आकारणी होत असल्याचे कारण देत पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या विरोधात तक्रारी अर्ज हडपसर पोलीस स्टेशनला दाखल केला असून यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी फुरसुंगीकर ग्रामस्थांनी पोलिसांना केली आहे. 31 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास खात्याकडून अधिसूचना काढून फुरसुंगी आणि उरुळदेवाची ही दोन गावे पुणे महापालिका हद्दीतून वगळून या दोन गावांसाठी नवीन नगरपालिका करण्याचा आदेश काढला असल्याने ही दोन गावे पुणे महापालिका हद्दीत समाविष्ट नसताना देखील कोणत्या अधिकारात आमच्यावर जबरदस्तीने कर आकारणी केली जात आहे, या विरोधात पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदन ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनला दिले आहे. कर आकारणीचे मेसेज पाठवून जबरदस्ती केली जात आहे. 2% व्याज आकारणी केली जाईल अशी धमकी देखील दिली जात असल्याचा आरोप केला जात आहे. फोन करून कर भरण्यासाठी धमकवले जात आहे. मनमानी करून जबरदस्तीने कर आकारणी केली गेली असल्याने ती ग्रामस्थांना न परवडणारी असताना देखील कर भरण्यासाठी जबरदस्ती केली जात असून आमच्या मूलभूत हक्कावर गदा आणली जात असल्याने आम्ही सर्व ग्रामस्थांनी एकत्रितपणे निर्णय घेऊन पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या विरोधात लेखी निवेदन तयार करून सदर बाबतीत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हडपसर पोलीस स्टेशनकडे केली आहे आणि या माध्यमातून आम्हाला योग्य न्याय मिळावा, अन्यथा आम्ही सनदशीर मार्गाने आंदोलन करणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.